नरक यातना, की थांबविली नरक यातना गुलामी भीमराया. अरे जातीच्या वेशीवरती निलामी भीमराया. की थांबविली नरक यातना गुलामी भीमराया, थांबविली नरक यातना गुलामी भीमराया, जातीच्या वेशीवरती ही निलामी भीमराया. अरे माणुसकीने आम्हाला मानवता धम्म देऊन हा प्रत्येक श्वास देई तुझं सलामी भीमराया, हा प्रत्येक श्वास देई तुझं सलामी भीमराया.
तुझे सलामी भीमराया.
की भीमाच्या लेकरांना जय भीम आहे माझा, भीमाच्या या सर्व भीमाच्या, फक्त भीमाच्या लेकरांनाच नाही बरं का, भीमाच्या लेकींना सुद्धा जय भीम आहे माझा. की भीमाच्या लेकरांना जय भीम आहे माझा, लढवय्या सैनिकांना जय भीम आहे माझा. जे आहेत भीमा विचाराची इमानी प्रणय, जे आहेत भीम विचाराशी इमानी प्रणय, अशा जय भीमवाल्यांना जय भीम आहे माझा, अशा जय भीमवाल्यांना जय भीम आहे माझा. सर्वांना विनंती आहे, आता तर कुठं कार्यक्रमाची सुरुवात होत आहे, आपण सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी या ठिकाणी आसन आपल्या सर्वांसाठी टाकलेले आहेत, आपण बसून घ्यावे. आमचे पाय दुखा लागले तुम्हाला बघून, दुसरं काही नाही. हॅलो. आणि म्हणून की नागाच्या खानदानी, नागाच्या खानदानी नगाला प्रणाम माझा. नागाच्या खानदानी, नागाच्या खानदानी, नागाच्या खानदानी नगाला प्रणाम माझा.
नागाच्या खानदानी नगाला प्रणाम माझा, कारण आपण पूर्वीचे नागवंशी आहोत, पूर्वीचे आपण नागवंशी आहोत आणि आपल्या वंशाला सुद्धा आपण कुठं अभिवादन करायला पाहिजे, प्रणाम करायला पाहिजे, त्यांचा वारसा आपण जपायला पाहिजे. कारण अरे विज्ञानाचा दाखला दिला भीमरावाने, विज्ञानाचा दाखला मानवाने, संकल्प परिवर्तनाचा नेला मानवाने, विज्ञानाचा दाखला दिला मानवाने, संकल्प परिवर्तनाचा नेला मानवाने. विचार तथागताचे विज्ञानवादी पाटील, विचार तथागताचे विज्ञानवादी पाटील, बुद्धामुळेच चंद्र सर केला मानवाने, बुद्धामुळेच चंद्र सर केला मानवाने. आणि म्हणून नागाच्या खानदानी, नागाच्या खानदानी नगाला प्रणाम माझा. नागाच्या खानदानी, नागाच्या खानदानी नगाला प्रणाम माझा. या ठिकाणी सर्वच कलावंत आहेत, सर्व कलावंत आहेत.
हॅलो.
बऱ्याच कलावंताचे आवाज मी फक्त युट्यूब वरतीच बघितलेले आहेत, ऐकलेले आहेत. मलाही कळू द्या तुमचे आवाज काय आहेत, बरोबर की नाही? लाईव्ह मध्ये लाईव्ह कोरस सर्वांनी करायचं आहे, कारण हे कलावंताचं माहेरघर आहे. इथं कुठलाच कलावंत छोटा ना मोठा. इथे या स्टेजवरती बसलेले किंवा खालीही बसलेले, स्टेज खालीही बसलेले सर्वच कलावंत खूप आपण श्रेष्ठ आहात. आणि म्हणून
हॅलो हॅलो.
नागाच्या खानदानी नगाला प्रणाम माझा.
नागाच्या खानदानी नगाला वंदन माझे, नागाच्या खानदानी नगाला वंदन माझे, नागाच्या खानदानी नगाला माझे, नागाच्या खानदानी नागाला वंदन माझे.
नागाच्या खानदानी, नागाच्या खानदानी नागाला प्रणाम माझा.
नागाच्या खानदानी नागाला प्रणाम माझे, नागाच्या खानदानी नागाला प्रणाम माझे.
नागाच्या खानदानी.